आंब्याचा सीझन सुरू झाला की आमरस तर आपण बनवतच असतो, परंतु अगदी मऊ लुसलुशीत तसेच एकदम रसरशीत होणारा हा आंब्याचा शिरासुद्धा एकदा नक्की करून बघा. एकदम मस्त, एकदम स्वादिष्ट असा हा शिरा बनला जातो. जर घरी कोणी पाहुणे येणार असतील तर स्वीट रेसिपी म्हणून तुम्ही हा शिरा नक्की बनवू शकता. रेसिपी अगदी सोपी आणि सुटसुटीत करून सांगितली आहे. चला तर मग आपण करूयात आंब्याचा शिरा. आज आपण 1 वाटी रव्याचा आंब्याचा शिरा बनवणार आहोत. त्यासाठी आपण 1.5 वाटी इतकं दूध घ्यायचं आहे, तसेच 1.5 वाटी आपण इथे पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने मी ते दूध आणि पाणी घेतलेलं आहे. हे आपण गॅसवरती गरम करायला ठेवूयात. तोपर्यंत इकडे मी गॅसवरती कढई हलकीशी गरम करून घेतली आहे. त्यामध्ये अर्धी वाटी इतकं मी घरगुती साजूक तूप घातलेलं आहे. तूप सुद्धा इथे आपलं हलकसं गरम झालेलं आहे. त्यामध्ये 1 वाटी इथे मी बारीक रवा घातलेला आहे. इथे तुम्हाला अगदी दाणेदार असा शिरा पाहिजे असेल तर तुम्ही ते जाडसर रवा सुद्धा वापरू शकता, परंतु आज आपण अगदी मऊसूत आणि एकदम रसरशीत असा आंब्याचा शिरा बनवणार आहोत. आता हा रवा अगदी आपण मंद गॅसवरती त्याला लालसर होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही ते बघू शकता त्याचा कलर थोडासा बदलायला सुरुवात झालेली आहे आणि घरामध्ये अगदी तुपामध्ये आपण हा रवा भाजत असल्यामुळे मस्त असा सुगंध दरवळायला सुरुवात झालेली आहे. तर रवा अगदी लालसर भाजायचा आहे, त्यामुळे शिरा अगदी खमंग आणि एकदम टेस्टी असा बनला जातो. तर इथे तुम्ही बघू शकता त्याचा कलर बऱ्यापैकी बदललेला आहे, लालसर असा याचा रव्याचा कलर झालेला आहे. आता आपण थोडासा हा रवा साईडला घेऊयात आणि त्यामध्ये वाटीला जे आपलं थोडंफार तूप राहिलेलं आहे ते तूप सुद्धा अगदी व्यवस्थित असं आपण इथं पुसून घेऊयात आणि त्यामध्ये आपण काही ड्रायफ्रुट्स थोडेसे परतून घ्यायचे आहेत. यामध्ये मी काजू, बदाम आणि बेदाणा घेतलेला आहे. ड्रायफ्रुट्स घातल्यामुळे शिरा आपला अजून चविष्ट असा बनला जातो. हे ड्रायफ्रुट्स तुम्ही तुपामध्ये सुरुवातीला सुद्धा परतून घेऊ शकता किंवा असं त्याला रव्यामध्ये अगदी 2 ते 3 मिनिटांकरता आपण व्यवस्थित असं त्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता ते व्यवस्थित असे ड्रायफ्रूट सुद्धा परतले गेलेले आहेत आणि रवा सुद्धा अगदी लालसर असा भाजला गेलेला आहे. इकडे आपलं दूध आणि पाण्याचं मिश्रण सुद्धा गरम झालेलं आहे, ते आपण घालूयात. तर सुरुवातीला मी इथं निम्म घातलेलं आहे आणि त्याला व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. लगेचच रव्याने दूध आणि पाणी आपलं शोषून घेतलेलं आहे. आता आपण बाकीचं राहिलेलं सर्व हे दूध आणि पाण्याचं मिश्रण घालायचं आहे आणि त्याला अगदी व्यवस्थित असं आपण हलवून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता याच्या अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीत. त्याला आपलं एकसारखं असं व्यवस्थित हलवायचं आहे.
तुम्ही ते बघू शकता, रव्याने दूध आणि पाणी पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. आता आपण यावरती झाकण ठेवूयात आणि एक 2 ते 3 मिनिटे याची चांगली वाफ काढून घेऊयात. तर झाकण काढून बघूयात. तर 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही ते बघू शकता, याला मस्त अशी वाफ बसलेली आहे आणि अगदी मऊसूत असा हा आपला रवा झालेला आहे. आता आपण यामध्ये 1 वाटीला कमीच मी साखर इथे घातलेली आहे. तर तुम्ही 1 वाटी रवा असेल तर 1 वाटी साखर घालू शकता, परंतु इथे मी 1 आंब्याचा पल्प घातलेला आहे, म्हणजे एका आंब्याचा मी ते रस काढून घेतलेला आहे. तर हा केशर आंबा आहे आणि भरपूर असा गोड आहे, त्यामुळे मी साखर थोडीशी कमी वापरली आहे. तुमचा आंबा कोणता आहे त्यावरती किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर 1 वाटी घेऊ शकता किंवा त्याच्यापेक्षा कमी सुद्धा वापरू शकता. आता पल्प घातल्यानंतर आपण त्याला अगदी व्यवस्थित असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता, मी हा पल्प पूर्ण रव्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स केलेला आहे, याला मस्त असा कलर आलेला आहे. तर आता आपण ही साखर आणि पल्प व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. जसं जसं आपण यामध्ये मिक्स करत राहू तसा तसा याला अगदी मस्त असा कलर यायला सुरुवात होते. तर तुम्ही ते बघू शकता, आपण यामध्ये अर्धी वाटी इतकं तूप सुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे अगदी खमंग एकदम रसरशीत असा हा शिरा बनला जातो. सध्या आंब्याचा सीझन सुरू आहे, आमरस तर आपण खातच असतो, परंतु हा अगदी रसरशीत असा आंब्याचा शिरा सुद्धा तुम्ही नक्की बनवून बघा, एकदम मस्त बनला जातो. आता आपण याला थोडंसं हलवून घेऊयात आणि यावरती झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटांकरता एक वाफ काढून घेऊयात. तर 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही ते बघू शकता, यावरील झाकण आपण काढून घेऊयात. आता इथे बघा, अगदी कडेला एकदम असं तूप सुटलेलं आहे आणि इथे हा आपला मँगो शिरा व्यवस्थित असा बनला गेलेला आहे. थोडंसं आपण याला हलवून घेऊयात. अगदी मऊसूत असा हा शिरा झालेला आहे, तितकाच हा रसरशीत सुद्धा बनला गेलेला आहे आणि कलर सुद्धा तुम्ही ते बघू शकता अगदी मस्त आलेला आहे, कारण आपण यामध्ये ओरिजिनल केशर आंब्याचा पल्प वापरलेला आहे, त्यामुळे आंब्याचा फ्लेवर सुद्धा यामध्ये छान प्रकारे उतरला गेलेला आहे, त्यामुळे अधिक टेस्टी असा हा मँगो शिरा आपला बनला गेलेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हा शिरा असाच आपण झाकण ठेवून अगदी 4 ते 5 मिनिटांकरता ठेवून देऊयात. त्यानंतर हा सर्व करूयात, म्हणजे अजून थोडासा तो घट्ट होतो. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी 4 ते 5 मिनिटांनंतर हा शिरा आपण प्लेटमध्ये सर्व केलेला आहे. वरून आपण गार्निशसाठी मस्त असे काजूचे थोडेसे काप लावायचे आहेत, तुमच्या आवडीनुसार, हे ऑप्शनल आहे. तसेच वरून थोडंसं केशर. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी रसरशीत आणि अगदी मस्त असा हा शिरा आपला बनला गेलेला आहे.
या अगोदर सुद्धा आपण प्रसादाचा शिरा तसेच व्हॅनिला शिरा याची रेसिपी चॅनेलवरती अपलोड केलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन ते सुद्धा रेसिपी तुम्ही पाहू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही सुद्धा या सीझनमध्ये नक्की हा मँगो शिरा बनवून बघा, अगदी मस्त आणि टेस्टी असा बनला जातो. घरी कोणी पाहुणे आले तर स्वीट काय करायचा हा प्रश्न पडत असेल तर नक्की तुम्ही उन्हाळ्यामध्ये आणि आंब्याच्या सीझनमध्ये हा आवर्जून स्वीट रेसिपीसाठी हा मँगो शिरा नक्कीच बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि न विसरता शेजारी बेल आयकॉनवरती क्लिक सुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया अशाच एका स्वादिष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी स्वस्थ रहा, मस्त रहा, आंब्याचा आस्वाद घेत रहा. चलो बाय बाय.